गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणात नर्तकी पूजा गायकवाड अटकेत. प्रेम, जमीन आणि मानसिक छळ, गोविंद बर्गे प्रकरणात धक्कादायक गौप्यस्फोट. नमस्कार, मी कनिष्का. आपण पाहत आहात aaplaawaj न्यूजनेटवर्क. बीड तालुक्यातील लुखामसला तालुका गेवराई गावाचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांच्या आत्महत्येने सध्या राज्यभर मोठी खळबळ उडालेली आहे. 9 सप्टेंबर रोजी त्यांचा मृतदेह Solapur जिल्ह्यातील वैराग परिसरात त्यांच्या मोटारीत सापडला. त्यांच्या डोक्याला गोळी लागलेली होती. मोटारीतील परिस्थिती पाहता ही आत्महत्या असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला होता. मात्र बर्गे यांचे कुटुंबीय आणि नातेवाईकांनी ही आत्महत्या नसून त्यामागे मानसिक, आर्थिक आणि भावनिक छळ असल्याचा आरोप केला आहे. त्यानंतर या प्रकरणी नर्तकी पूजा गायकवाड हिने बर्गे यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. बर्गे हे प्रतिष्ठित कुटुंबातील होते. त्यांचे वडील जगन्नाथ बर्गे हे देखील स्थानिक राजकारणात होते. गावात त्यांच्या कुटुंबाची चांगली पत होती. गोविंद स्वतः माजी उपसरपंच होते. शेतीसह जमिनींचे खरेदी विक्रीचे व्यवसायातही ते सक्रिय होते. त्यांच्या मागे पत्नी आणि 2 मुले आहेत. प्रतिष्ठित कुटुंबातील या आत्महत्येने गावाला मोठा धक्का बसला आहे. अटक पूजा गायकवाड ही 21 वर्षीय तरुणी Solapur जिल्ह्याच्या बार्शी तालुक्यातील सासुरे गावाची आहे. ती एका कला केंद्रात नृत्यांगना म्हणून काम करत होती. तिचं कुटुंब मध्यमवर्गीय असले तरी पूजाची राहणी हायफाय होती. त्यासाठीचा खर्च भागवण्यासाठी ती गोविंद बर्गे यांच्याकडून पैसे घेत होती असा आरोप आहे. सोशल मीडियावरही ती सक्रिय होती. अनेक डान्स व्हिडिओज व रील्स तिने शेअर केलेले आहेत. तिची व गोविंद बर्गे यांची ओळख 1.5 वर्षांपूर्वी एका सांस्कृतिक कार्यक्रमात झाली. नंतर त्यांचे संबंध वाढले गेले आणि त्याचे रूपांतर प्रेमात झाल्याचे पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत समजले आहे. त्यातून गोविंद यांनी पूजाला महागडा मोबाईल, सोन्याचे दागिने आणि रोख पैसेही दिले होते. वैराग येथील लाखोंची जमीनही तिच्या नावे केली होती. त्यानंतरही गोविंद यांनी त्यांचा बंगला आणि जमीन आपल्या नावावर करावी अशी तिची मागणी होती, असा आरोप गोविंद यांच्या कुटुंबाने केला आहे. त्याला नकार देताच तिने संबंध तोडण्याची धमकी दिली. गोविंद यांना मोठा मानसिक त्रास दिला. हेच त्यांच्या आत्महत्येचं कारण ठरल्याचं त्यांच्या कुटुंबियांचा दावा आहे. पोलिसांनी mobile call records, transaction details, जमीन दस्तऐवज आणि गाडीतून मिळालेली माहिती तपासली आहे. गोविंद यांनी पूजासाठी बंगला खरेदी केला होता का, तिच्या नावावर जमिनीची नोंद केली होती का, याचीही ते चौकशी करीत आहेत. त्यांच्या तपासात हेही समोर आले की मृत्यूपूर्वी गोविंद प्रचंड तणावाखाली होते आणि त्यांच्या काही मित्रांनीही त्यांना हे नातं तोडण्याचा सल्ला दिला होता. या घटनेमुळे अनेक सामाजिक प्रश्न उपस्थित झाले आहेत.
प्रेम संबंध, आर्थिक अपेक्षा आणि मानसिक छळ यामध्ये रेषा कुठे ओलांडली जाते हे लगेच कळून येत नाही. गोविंद बर्गे यांची आत्महत्या हे केवळ वैयक्तिक दुःख नाही, तर ते सामाजिक आणि नैतिक जबाबदारींची जाणीव करून देणारी घटना आहे. नात्यांमधील संतुलन, आर्थिक व्यवहारांची मर्यादा आणि मानसिक आरोग्य या बाबींकडे समाजाने गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. आपल्याला या घटनेविषयी काय वाटतं? गोविंद बर्गेंची हत्या होती की आत्महत्या? आम्हाला कमेंट करून सांगा व अधिक अपडेट्ससाठी पाहत रहा आपलाआवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.